पुण्यात सुरू असलेल्या पुणे ग्रँड टूर या आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेच्या मराठा हेरिटेज सर्किट या दुसऱ्या टप्प्याच्या एकशे पाच किलोमीटर अंतराच्या शर्यतीत चीनच्या ल्यूक मडग्वे यानं बाजी मारली. त्यानं दोन तास एकतीस मिनिटात शर्यतीचं अंतर पूर्ण करत प्रथम क्रमांक पटकावला आणि स्पर्धेतील एकूण आघाडीची यलो जर्सी आपल्या नावावर केली. या चुरशीच्या लढाईत थायलंडच्या रुजाई इन्शुरन्स संघाचा ॲलन कार्टर बेटल्स दुसऱ्या तर बेल्जियमचा यॉर्बन लॉरिसेन तिसऱ्या क्रमांकावर राहिला. भारतीय खेळाडूंमध्ये मनव सरदा यानं दमदार कामगिरी करत भारताचा सर्वोत्तम सायकलपटू म्हणून ब्लू जर्सी पटकावली. पुण्यातल्या लेडीज क्लबपासून सुरू झालेली ही शर्यत गोळीबार मैदान, कोंढवा, कापूरहोळ, सिंहगड घाट परिसर आणि खडकवासला धरणाच्या मार्गे नांदेड सिटी इथं समाप्त झाली. स्पर्धेची वेस्टर्न घाट गेटवे असं नाव असलेली एकशे चौतीस किलोमीटरची तिसऱ्या टप्प्यातली शर्यत उद्या होणार आहे. तर शुक्रवारी पुणे प्राईड लूप ही चौथ्या टप्प्यातली शर्यत बालेवाडी ते बालगंधर्व रंगमंदिर दरम्यान होणार आहे. या पार्श्वभूमीवर वाहतूक कोंडी आणि विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी पुणे महापालिका हद्दीतील सर्व शाळा शुक्रवारी दुपारी बारा वाजेपर्यंत सुरू ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले आहेत. आणि आता बातमी क्रिकेटची. नागपूर इथं सुरू असलेल्या भारत आणि न्यूझीलंड यांच्या